नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. ठाकरेंचा दसरा मेळावा शिवाजी पार्कवर फायनल. मेळाव्यात राज ठाकरे उपस्थित राहण्याची शक्यता. मुंबई महापालिकेनं उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेच्या दसरा मेळाव्याला छत्रपती शिवाजी महाराज पार्कमध्ये परवानगी दिली आहे. संजय राऊत यांनी ही माहिती दिली आहे. या मेळाव्यापूर्वी उद्धव ठाकरे यांनी शिवतीर्थावर राज ठाकरे यांची भेट घेतली. पावणे तीन तास चाललेल्या या बैठकीत आगामी महापालिका निवडणुकांवर चर्चा झाली असं समजतंय. या भेटीमुळे शिवसेना आणि मनसे यांच्यातील राजकीय युतीची शक्यता निर्माण झाली आहे. दसरा मेळावा दोन ऑक्टोबर रोजी होणार असून त्यात राज ठाकरे उपस्थित राहतील का याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. हा मेळावा आगामी महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर विशेष महत्त्वाचा आहे. या सर्व घडामोडींमुळे राजकीय वर्तुळात उत्सुकता निर्माण झाली आहे. शिवसेना आणि मनसे यांच्यातील संभाव्य युतीची चर्चा जोर धरतीये. दसरा मेळाव्यात या युतीबाबत कोणती घोषणा होईल का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.